Doctor A P J Abdul Kalam यांच्या हस्ते कला दिग्दर्शक सुमित पाटील याला बालश्री पुरस्कार देण्यात आला होता आणि त्यानंतरच doctor A P J Abdul Kalam यांनी सुमित पाटीलचं नाव त्यांच्या डायरीत देखील लिहून घेतलं. नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया त्याच्याकडूनच.
बालश्री अ, मिळाल्यानंतर अ, आमच्याच अ, घरातले जे माझ्याशी आधी बोलत नव्हते किंवा जे आमच्यापर्यंत कधी पोचलेही नव्हते, ते माझ्याशी बोलायला लागले. म्हणजे मला पहिल्यांदा अ, अ, अनेक लोकांचे फोन आले. माहीत नाही मला ते का बोलत नव्हते, अ, कुठल्या कारणांसाठी बोलत नव्हते, पण ते सगळे लोक मिळाले. खूप लोक ज्या पद्धतीने माझ्या अ, बद्दल बोलायचे किंवा अ, एक विरोध होता, अ, तो सगळा मावळला गेला. अ, मला तो दिवसही आठवतोय की एकवीस एप्रिल दोन हजार चारला मला अ, हा पुरस्कार मिळाला आणि तोही doctor Kalam, A P J कलामांच्या हस्ते मिळाला. त्यानंतर मला माहीतही नव्हतं, मी पुरस्कार घेऊन जस्ट बाहेर आलो आणि माझ्या माझ्या पुढे फोटो होते मला मिळालेल्या पुरस्काराचे. म्हणजे पहिल्यांदा मी एवढी क्विक सर्व्हिस बघितली होती आणि मला अ, खूप अ, तेव्हा लोकांचे फोन आले होते, घरी फोन होते. त्यानंतर माझ्या गावी पण मला सतत बोलायचे की हा काय करणार आहे आणि काय. तर माझ्या गावच्यांनी पण मला माझा खूप मोठा सत्कार तेव्हा टी- गावी ठेवला होता. त्यामुळे अ, काय चेंज झाला तर मला असं वाटतं की खूप लोकांचं माइंड चेंज झालं आणि बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि अ, बालश्री हा माझ्यासाठी कायम महत्त्वाचा होता, आहे. आणि अ, त्यानंतर खरं तर जबाबदारी वाढली आणि मला असं वाटतं की ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. ज्या दिवशी कलाम वारले त्या दिवशी मला दिल्ली अ, आकाशवाणीने फोन केला होता की उनके डायरी में आपका नाम लिखा हुआ है और आपका नंबर है, तो आप उनके बारे में क्या कहोगे? तर अ, तेव्हा पुन्हा एकदा खूप भरून आलं, कारण अ, अ, तेव्हा कलामांनी मला हा एक प्रश्न विचारलेला की तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे. तर तेव्हा मी सगळ्यांमध्ये सांगितलेलं की मला मोठं होऊन सुमित पाटीलच व्हायचं आहे. तर कुठेतरी स्वतःच्या नावासाठी, स्वतःच्या कामासाठी कायम मी काम करत राहिलो आहे आणि अ, ते त्यांना उत्तर आवडलेलं म्हणून ते सगळं त्यांनी लिहून ठेवलेलं आणि पुन्हा एकदा त्या सगळ्या आठवणी अ, खरं तर अ, हे झाल्या. अ, तर मला असं वाटतं की अ, की माझ्यासाठी खूप महत्त्वाचा पुरस्कार आहेच, पण त्यानंतर लोकांचा दृष्टिकोनही बदलला आणि एक कलाकार म्हणून मला एक रिस्पेक्ट मिळायला लागला. हे जे काय झालं हे एकतर ऑफकोर्स आईबाबांमुळे झालं आणि माझ्या शाळेमुळे झालं. त्यामुळे मी पूर्ण श्रेय ह्याचं माझ्या शाळेतल्या शिक्षकांना, आणि शाळेलाच देतो, कारण त्यांनी मला सपोर्ट केला नसता तर कदाचित नाही झालं असतं. कारण शाळा सुटल्यानंतर माझ्या काही बाई आहेत त्या माझ्यासाठी थांबून मला शिकवायच्या, कारण तिकडे हिस्ट्री ऑफ आर्ट होतं, तिकडे बऱ्याच गोष्टी असतात, तर त्या सगळ्या कराव्या लागणार होत्या. आणि तेव्हा असं नव्हतं की कुठेतरी जाऊन क्लास वगैरेमध्ये शिकेन, तर त्यामुळे तसं काही परिस्थिती पण नव्हती. त्यामुळे मग सगळं शाळेने शिकवलं आहे, त्यामुळे पूर्ण श्रेय शाळेला आहे आणि माझ्या ऑफकोर्स माझ्या फॅमिलीला आहे. आणि माझ्या आजोबांनी पण मला खूप सपोर्ट केला, तर ते आज नाही आहेत, पण त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
परिस्थिती नसतानाही जसं आता तू म्हणाला की बालश्री, आणि आत्ता जे नाव तू जपण्याचा पहिल्यापासून एक प्रयत्न करत होता ते आता डॉक्टर सुमित पाटील असं झालंय. मला सांगा आता कसं वाटतंय ते?
तेच की पहिल्यापासूनच इग्नोरन्स होता, कोणालाच वाटलं नव्हतं की हा ह्या फील्डमध्ये शिकून काहीतरी करेल. कारण मुळातच आजही कोणी विचारलं की हा काय करतो तर आमच्या घरच्यांकडे उत्तर नसतं. सेट लावणं अजूनही लोकांना माहीत नाही आहे, म्हणजे आपल्या फील्डमधल्या सगळ्यांचंच असं आहे, जे आज टेक्निकल टीम पण आपली आहे इथे, हा शूट घेतो काय करतो माहीत नसतं. मला कायम असं वाटायचं आमच्या घरात सगळेच डॉक्टर वकील असे झालेले आहेत, शिकलेले आहेत, तर मला असं वाटत होतं की मी ह्या सगळ्यांपेक्षा जास्त शिकावं आणि दाखवून द्यावं की कलेच्या क्षेत्रात पण आपण शिकू शकतो आणि लोकांसमोर एक आपला विषय पॉवरफुली रिसर्च पद्धतीने मांडू शकतो. आणि म्हणून मी डॉक्टरेटला सुरुवात केली. कॉलेज झाल्या झाल्या मी लगेच, म्हणजे मी कॉलेज नाहीच, मी शाळा झाल्या झाल्या लगेचच कामाला लागलो होतो. कारण ह्या फील्डमध्ये शिकायचं असेल तर तुम्हाला भरपूर रंग, भरपूर कॅनव्हास आणि ह्यासाठी भरपूर पैसा लागतो. त्यामुळे मी सकाळच्या वेळेमध्ये कॉलेज करायचो आणि दुपारच्या वेळेमध्ये मी कॉन्कॉर्ड स्टुडिओला काम करायचो. मग मी अनेक ॲड एजन्सीजमध्ये कामं केलेली आहेत, चॅनलमध्ये काम केलेलं आहे, पोगोसारख्या चॅनलमध्ये काम केलेलं आहे. तर ते सगळं करत असताना हळूहळू तो सगळा बदल होत गेला. आणि मग शिकत असताना मला असं वाटलं की मी औरंगाबाद विद्यापीठामध्ये मास्टर्स केलं आणि मग माझं डॉक्टरेट मी वनस्थली विद्यापीठ राजस्थानला केलं. तर हे सगळं करत असतानाचा प्रवास खूप मोठा होता आणि खूप डिफिकल्ट होता, कारण माझा विषय पण मुळात वेगळा होता की ह्या मुलांना, म्हणजे सगळ्या स्पेशल मुलांना चित्रकलेच्या आणि कलेच्या माध्यमातून आपण कसं शिकवून त्यांना सक्षम करू शकतो. तर त्यामुळे तो विषय घेऊन करण्यामध्ये परत एक चॅलेंज होतं, कारण ह्यांच्याबद्दलचा रिसर्च, ह्यांच्याबद्दलची माहिती आजूबाजूला फार कमी आहे, त्यांच्याबद्दलचं अज्ञानच फार लोकांसमोर आहे आणि ते सगळं पुसून एक वेगळा विषय छेद पाडून करणं हे खूप महत्त्वाचं होतं, जे परत एकदा ह्या मुलांमुळे शक्य झालं. परत ह्या सगळ्या मुलांना, ज्या मुलांना मी शिकवत आलोय आतापर्यंत, त्या सगळ्यांना त्याचं क्रेडिट देतो, कारण त्यांच्यामुळे हे मला हा प्रोजेक्ट करणं शक्य झालं. शिकावंसं वाटलं. आत्ताही त्याच्या पुढचं पोस्ट पी एच डीसाठीचं काम चालू आहे, तर शिकत राहीन आणि मला असं वाटतं की त्यातून आपला विषय मी ठामपणे मांडत राहीन, कारण जर एखादा विषय ठामपणे लोकांसमोर आला तरच काहीतरी बदल होऊ शकतो असं मला वाटतं आणि तो विषय मांडण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेन.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.